हॅलो भैया,
हां.
काय झालंय माहित आहे का?
हां.
अं, माझ्या बहिणीचं म्हणजे लग्न झालं होतं पहिलं.
बर बर.
मग आता ते त्यानं सांभाळणं झाल्यावर दुसरं केलंय आता इथं पुण्यात चिंबळी फाट्याला.
बर बर.
हा, आणि मग त्या त्या पाहुण्यांना काय म्हणत होते ह्यांनी अं, की फारकत झाली नाही काय नाही, थांबा थोडे दिवस, पंधरा दिवस थांबा. तर त्या लोकांनी काय केले तर नाही नाही जबरदस्तीनं का नाही घरी माळा फिळा घालायला लावले. म्हणले लग्न काय मान्य करत नाही आम्ही, कोर्टात अं, कोर्टात करू म्हणले, तोपर्यंत घरी माळा घालू म्हणले. मग ते माळा माळा मिळा घालून झालं संध्याकाळी.
बर बर.
मग अं, कोर्टात गेलो सकाळी उठून आळंदीला.
हां.
मग तिथं काय बोलत होते सगळे की तिकडली फारकत होऊ द्या, पंधरा दिवस थांबा. तर अं, त्या लोकांना काय केलं माहितीये का, आमचा खर्च टाका म्हणून मग धमकी दाखवू लागले.
हां.
आणि त्या पोरीला म्हणले अं, ते माळा बिळा घातलेले फोटो आहेत का नाही, ते फोटो सगळ्या गावात पोस्टर लावणार तुझे, सही अं, इथं लिहून द्यावंच लागते, लग्न करावंच लागते कोर्टात.
बर बर.
हे आमचा नकारच होता लग्नाला.
बर.
तर जबरदस्तीने केले तिथे केले तर. आणि मग अं, दुसऱ्या दिवशी मग मी माझी मोठी बहीण बोलाय गेलो घरी. घरी बोलाय गेल्यावर का नाही
हां हां.
अं, मग तिच्या घराला लॉक होत. मग तिथं शेजारच्या लोकांना विचारलं आम्ही की म्हणलं अश्विनी कुठं आहे, हे घरचे कुठे गेलेत म्हणून विचारलो. तर अं, आणि हिचा फोन पण बंद केले होते, मो कार्ड काढून टाकले होते मोबाईल मधले हिच्या. आम्ही सकाळपासून फोन लावत होतो, फोन लागत नव्हता. मग दुपारी गेलो आम्ही तीन वाजता, फोन पण बंद आहे, घरी पण नाही, झालंय काय नक्की आम्हाला वाटलं असं. एकतर जबरदस्ती करून त्यांनी लग्न करून आणली होती.
बर बर.
मग
कुणी लग्न करून कुणी आणले?
त्या लोकांना आणलं होतं. म्हणजे तिथं धमकी दाखवत होते कोर्टात, एक लाख रुपये टाका मग न्या पुरीला म्हणत होते, नाहीतर सही करा.
बर बर. बर बर.
हा,
मग तो को कोर्टवाल्याला काय समजत नाही का ते अगोदर तलाक वगैरे झाले नाही फारकती आणि
त्यांनी म्हणले काय अडचण नाही, काय अडचण नाही, लिहून द्या म्हणले.
हां अश अश
लिहून एकमेकाकडून लिहून घेतले तिथून.
हां.
हा.
बर बरं. म्हणजे पहिले त्या मुलीचं पहिलं लग्न तुमच्या भावासोबत झालं होतं का?
नाही नाही, भावासोबत, मी बहीण बोलते तिची मोठी.
अच्छा, मोठी बहीण बोलते का?
हा.
हां हां, बोला ना.
मग ते बारक्या बहिणीसोबत तसं झालंय.
बरं बरं. मग कुठ कुठे मदत पाहिजे तुम्हाला आता?
कुठं रे तुम्ही? इथं का नाही आम्ही आता आले पोलीस स्टेशन मध्ये माळुंगे. त्यांनी काय केले तर माहित आहे का, मग आम्ही घरी गेलो विचारलो तर तिथल्या शेजारच्या लोकांनी काय म्हणले की आम्हाला माहिती नाही कुठं माळा घातलं, कुठलं लग्न, कुठली अश्विनी, आम्हाला काहीच माहिती नाही. मग आम्हाला आमचा जीव घाबरला. मग अं, मग आमच्या मोठ्या बहिणीने म्हणली मुलगी जर नाही दिसली इथं मी कंप्लेंट करते म्हणली, मग आम्हाला संध्याकाळपर्यंत मुलगी पाहिजे इथं.
मग जरा जास्त कालवा करायला लागल्यावर लगेच पुरीला समोर आणले तो त्यांनी. समोर आणले तर आम्ही बाहेर गेलतो आणि हे केलतो. आणि ते मुलाची माय, माय पण नाही सख्खी, मावस मावशी आहे, ती बहिणीच्या अंगावर मारायच डायरेक्ट. काय आमचं जीना मुश्किल केलीस, तूच अडवत होतीस, तुझाच नकार होता म्हणून तिच्या अंगावर माराय.
हॅलो.
मग मारल्यावर मग तिला बी मारल्यावर मग आम्ही त्या बहिणीला घरी घेऊन गेलो. ते लग्न जे झाले का नाही.
हां हां हां. मी काय म्हणतो ताई, हॅलो.
हा.
तुम्ही आता आलेत ना तिथे पोलीस स्टेशनला, पोलीस कंप्लेंट करावा. पोलीस प्रशासन पूर्ण मदत करेल तुम्हाला.
हा.
हां, कुठे दुसरी मदत लागली मला फोन करा, करतोय मदत. ओके.
हा, बरं बरं चालतंय बाय.